प्रथम मी आधी बेलापूर फॅमिली कोर्ट आणि हायकोर्टाचं काय अभिवादन करू इच्छिते, अभिनंदन करू इच्छिते की सुकूनसारखा इतका चांगला प्रकल्प हा बेलापूरमध्ये आज सुरू झालेला आहे. आणि या प्रकल्पाच्या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो की कौटुंबिक वादातून ज्या समस्या उद्भवतात त्याच्याकरता जेव्हा लोक फॅमिली कोर्टामध्ये येतात त्यावेळेला ऑलरेडी ते वाद कुठेतरी एका विकोपाला पोचलेले असतात आणि लोकांच्या मनामध्ये असं असतं की या वादाला उत्तर नाही. तर सुकूनच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की या वादाला उत्तर आहे आणि जर सामंजस्याने एकत्र येऊन काहीतरी चर्चा केली तर या वादातून काहीतरी उत्तरं पण निघू शकतात. या वादाचा परिणाम हा फक्त त्या जोडप्यावर होत असतो असं नाही, तर त्यांच्या कुटुंबियांवर, मुलांवरही होत असतो. सो सुकूनचे जे आमचे सायकॉलॉजिस्ट तज्ज्ञ आहेत, काउन्सिलर्स, तर त्यांच्याकडे आल्यानंतर ही सर्व्हिस फ्री आहे, गोपनीय आहे आणि मुख्य म्हणजे तुमचं मन मोकळं होईल तितका वेळ, तितक्या वेळा तुम्ही इथे येऊ शकता, बोलू शकता. त्यातून नक्कीच काहीतरी समस्येचं समाधान मिळायला आपल्याला मदत होईल. आणि हे जे वाद वर्षानुवर्ष कौटुंबिक न्यायालयामध्ये चालू राहतात आणि त्याचे जे सगळे परिणाम आहेत ते कुटुंबाला आणि मुलांना भोगावे लागतात, त्यातून कुठेतरी एक राहत मिळायला सुकूनच्या माध्यमातून मदत व्हावी हे सुकूनचं मुख्य उद्दिष्ट आहे.
ठाणे जिल्ह्यात एकूण किती याची प्रकरणं आपल्याकडे आहेत?
सुकूनमध्ये तर बघायला गेलात तुम्ही तर आता आमचं सेंटर जे आहे ते आता बेलापूरमध्ये आहे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणे फॅमिली कोर्टामध्ये सुद्धा आमचं सुकूनचं 2 सेंटर्स आहेत. एक सेंटर जे आहे पोस्ट लिटिगेशन आहे, म्हणजे कोर्टात वाद दाखल झाल्यानंतर काउन्सिलिंग करण्याची पण प्रकरणं आमच्याकडे असतात आणि प्री लिटिगेशन let's talk म्हणजे कोर्टात यायच्या आधी सुद्धा ही प्रकरणं कोर्टापर्यंत पोचूच नये आणि त्याचं सामंजस्याने निराकरण व्हावं म्हणून सुद्धा काय प्रयत्न करता येईल. तर तसं बघायला गेलं तर सुकूनचे 2 दिवस असतात आणि प्रत्येक दिवशी 3-4 केसेस रेफर होतच असतात. आणि इच्छा अशी आहे की सुकूनचा हा प्रकल्प जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा आणि कोर्टात यायच्या आधी सुद्धा जर तुम्हाला कुठेतरी बसून बोलायला आणि समस्या शोधायला जागा हवी असेल तर ठाण्यामध्ये तुम्ही आमच्याकडे लेट्स टॉकला येऊ शकता आणि कोर्टात आल्यानंतर तुम्हाला काही समाधान शोधायचं असेल तर ठाण्यामध्ये आमचं सुकूनचं सेंटर आहे आणि आज बेलापूरला उद्घाटन झालेलंच आहे, तर इथेही लिटिगंट्स येऊन या सेवांचा लाभ घेऊ शकता. पुन्हा एकदा मला सांगायचं आहे की या पूर्ण सेवा विनामूल्य आहेत, गोपनीय आहेत आणि या तज्ज्ञ सायकॉलॉजिस्ट ज्यांचं या विषयामध्ये ट्रेनिंग आहे, काउन्सिलिंगमध्ये ट्रेनिंग आहे, अशा व्यक्तींकडून या प्रोव्हाइड केल्या जातात आणि कोर्टाच्या बरोबरीने व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस इथे येणाऱ्या लिटिगंट्स करता अवेलेबल व्हाव्यात म्हणून हा प्रकल्प आम्ही चालवतो.
सुकून प्रोजेक्ट हे एक पोस्ट लिटिगेशन काउन्सिलिंगसाठी आहे. म्हणजे न्यायालयात दाखल झालेले जे प्रकरण आहेत, फक्त कौटुंबिक न्यायालयच नाही तर जिल्हा न्यायालय, आणि JMFC यांच्याकडेही जितके डोमेस्टिक व्हायलन्सचे वगैरे केसेस आहेत ते सगळे यांच्याकडे आम्ही रेफर करणार आहोत सामंजस्याने मिटवण्यासाठी. की आपण पाहतो की नवरा बायकोमध्ये भांडण खूप असतो आणि त्यांचं भांडण रागात रूपांतर होतं, म्हणजे एकमेकांची दुश्मनी झाल्यासारखे मला याला धडा शिकवायचंच आहे म्हणून ते इथे भांडत आहेत आमच्याकडे. आम्ही तसं प्रयत्न करतो की त्यांना मिटवण्याचं आणि आम्ही सक्सेस होतो. तर आता इथे आमच्याकडे आज रोजी कौटुंबिक न्यायालय बेलापूर येथे 1895 केसेस पेंडिंग आहेत आणि सरासरी पाहिलं तर दररोज आम्ही 5 ते 10 तरी केसेस सुकूनला रेफर करणार आहोत. आमच्याकडे ऑलरेडी मॅरेज काउन्सिलर्स आहेत जे रोजचे 20-25 मॅटर्स हँडल करतातच, काउन्सिलिंग करतेच. फॅमिली कोर्ट्स ॲक्टमध्ये काउन्सिलिंग हा एक कंपल्सरी मुद्दा आहे, म्हणजे मिटवण्यासाठी आम्ही केस आमच्याकडे जशी येते पहिलं काम आम्ही त्यांना मिटवण्यासाठी पाठवतो की त्यांना काही बोलायला संधी दिली, एकमेकांशी बोलून मिटत असेल तर ते मिटवून घेण्याचा आमचा पहिला प्रयत्न असतो. नाही मिटलं, मॅरेज काउन्सिलरकडेही नाही मिटलं तर नंतर परत आम्ही न्यायालयातही, म्हणजे बिंग फॅमिली कोर्ट जज मीही ते प्रयत्न करते, म्हणजे आम्ही शेवटच्या दिवशीपर्यंत निकाल लागेपर्यंत प्रयत्न करतो की हे सामंजस्याने सुटायला पाहिजे.